नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा आजच्या व्हिडिओचा विषय आहे तुकाराम बीज. तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांचा सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते आणि हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. संत तुकाराम महाराज म्हणजेच तुकाराम बोल्होबा अंबिले. संत तुकाराम बोलो बोल्होबा अंबिले महाराज हे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबा आणि तुकोबाराय अशा विविध नावाने संबोधले जातात. ते सतराव्या शतकातील मराठी लेखक आणि महाराष्ट्रातील भक्त चळवळीचे एक थोर संत होते. आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा असं म्हणत संत श्रेष्ठ तुकोबारायांनी देहू नगरीतून सदेह वैकुंठ गमन केलं आणि तो दिवस म्हणजेच तुकाराम बीज. यावर्षी तुकाराम बीज सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी आहे. संतांची भूमी असलेला असा हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातील अनेक संतांपैकी एक संत म्हणजे संत तुकाराम महाराज होय. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून आपल्याला प्रेरणा देतात. त्यांचे अभंग आजही लोकप्रिय आहेत. त्यांच्या अभंगांना व्यवहारिकतेची जोड होती. संत तुकाराम महाराजांचा जन्म देहू या गावात झाला. त्यांना जगद्गुरू म्हणून ओळखतात. फाल्गुन वद्य द्वितीयेला संत तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. म्हणजेच संत तुकाराम महाराज यांना देव सदेह वैकुंठी घेऊन गेल्याची मान्यता आहे. पण याविषयी बऱ्याच मंडळींची वेगवेगळी मते आढळतात. संत साहित्याचे अभ्यासक यांच्या मते संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमन किंवा इतर बाबतीत कोणतेही ठोस पुरावे नसल्याचं बोललं जातं. संत तुकाराम बीजेच्या दिवशी भाविक तुकाराम महाराजांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतात, नमन अभिवादन करतात. यावर्षी सत्तावीस मार्च या दिवशी तुकाराम बीज उत्सव साजरा केला जाणार आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी देहू या आपल्या जन्मगावातच वैकुंठ गमन केले. त्या परिसरात एक मंदिर आहे. याच मंदिराच्या शेजारी एक नांदुरकी वृक्ष आहे. असे म्हटले जाते की तुकाराम महाराज यांनी आपला देह ठेवण्यासाठी पांडुरंगाचे नामस्मरण केले. हे नामस्मरण त्यांनी नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली केले. तुकाराम महाराज यांचे वैकुंठ गमन हे ग्रामस्थांच्या समोर झाले आणि तेव्हापासून ग्रामस्थ या नांदुरकी वृक्षासमोर नतमस्तक होतात. इतकेच नाही तर तुकाराम बीजेच्या दिवशी हा नांदुरकी वृक्ष हलतो अशी अनेकांची मान्यता आहे.